तर हाय हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर Amruta's ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो
I hope तुम्ही सगळे चांगलेच असाल, चांगलेच असाल. हे झाड बघता तुम्ही, सीताफळाचं झाड आहे. हे किती छोटं दिसतंय, पण तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही की ह्याला एवढे सारे फळ येतील. मी तुम्हाला दाखवते, थांबा एक मिनिट. आणि त्याच्याच बाजूचं हे एक सीताफळ आहे. हे आमचं नाही, हे शेजारच्यांचं आहे. ह्याला तर ऑलमोस्ट खूप येतीलच, ते खूप मोठे. दुपारी असेच बसले होते तर कॅडबरी खात होते, असंच टाईमपास. दात दुखतोय तरी खाते, मरणाचे खाते, टाईमपास. गोड तर आवडतं मरणाचं खायला, पण दात दुखतोय खूप. गोळ्या खायच्या आणि खायचं गोड, खायचं गोड. तर खात होते, बसले होते. हे बघा, एवढे सारे निघाले होते त्या छोट्या झाडाचे आहेत. आणि ते जे बाजूचं वालं होतं ते शेजारच्यांचं होतं, त्याला तर खूप येतातच. आणि इकडे गावाकडे आले ना तर खूप सारे सीताफळ बसतात, देशी आणि गावरान सीताफळ. आणि तेजसने बघा हे एवढे सारे वेपर्स घेऊन आले होते मला खायला. काय काय खायला आणत असतो. हे केक पण आणलं होतं, खूप आणतो. आणि मला त्यात खूप गोड आवडतं ना, मग तो कंटिन्यू काही ना काही आणतच असतो. केक आणतो, काय काय आणतच असतो. आणि मी ते खाते आणि माझं दात लागलं आहे आता दुखायला, नाही दाढ काढून टाकावं. त्यानंतर त्याने सोनपापडी पण घेऊन आली होता, ते पण खात होते.
गाईज, व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. So bye.